सुनिल तटकरे बेईमान आहेत,निवडणुकीत बदला घेणार, शेका पक्ष संपला मग कशाला चिंता करता? आमदार जयंत पाटलांचा तटकरेंवर हल्लाबोल. लोकसभा निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी शेका पक्षाचे सरचिटणीस आमदार जयंत पाटील यांनी खालापुरात पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. शेतकरी कामगार पक्ष जो विचार घेऊन रायगड जिल्ह्यात पंच्याहत्तर वर्षे काम करतोय तो पक्ष संपवू शकत नाही. अनेक नेते आले गेले, सत्ता येते जाते, पण कधी विचार संपणार नाहीत. तटकरेंचे वडीलसुद्धा शेका पक्षात होते. सुनिल तटकरेंना बॅरिस्टर ए आर अंतुले पासून माझ्यापर्यंतच्या नेत्यांनी मदत केली. तसेच शरद पवारांनी घरातल्यांना आमदारकी दिली तरीही बेईमानी केली. म्हणूनच लोकसभेच्या निवडणुकीत बदला घेणार असा निर्धार कार्यकर्त्यांनी केला आहे. शेका पक्ष संपला असं म्हणत असतील तर कशाला शेका पक्षाची चिंता करता, असा सल्ला शेकापचे सरचिटणीस आमदार जयंत पाटलांनी देत तटकरेंवर जोरदार हल्लाबोल केला आहे.
परिणाम दिसतो आणि म्हणून यावेळेला कधी नाही तेवढी आपल्याला प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला मिळतोय. चालू करतो. आज तिथला सगळी यंत्रणा आहे आणि आमचे सगळे हजारो कार्यकर्ते आज तिथे काम करत आहेत. तटकरेचा आम्हाला बदला घ्यायचा आहे. बदल्यासाठी आम्ही आमचे कार्यकर्ते चिडून आणि द्वेषाने काम करतायत. प्रत्येक बूथवर जाऊन प्रत्येक मतदारांना भेटण्याची संपूर्ण यंत्रणा आम्ही त्या ठिकाणी उभी केलेली आहे. आणि मला वाटतं एकही पैसा न घेता स्वतःच्या खर्चाने कार्यकर्ते आज तिथे फिरतायत. मी आता श्रीवर्धनला निघालेलो आहे. ते श्रीवर्धन, म्हसळा आणि माणगाव हे तीन तालुक्यामध्ये आज मी भेट देणार आहे आणि संध्याकाळी रात्री आठ वाजेपर्यंत मी मुरुडला जाईल. संपला तर त्या मध्ये आणि ते कशाला चिंता करतात? शेका पक्ष संपला असं म्हणतात, ते संपणार आहे त्यांना माहिती नाही. त्यांचा पक्ष पण संपणार आणि ते पण संपणार. आज तटकरेंची जी भूमिका आहे, सीटवर काय नाव, जो विचार आम्ही घेऊन या जिल्ह्यामध्ये गेली पंच्याहत्तर वर्षे काम करतो आहोत, तो विचार संपणारा कोणी अनेक नेते आले गेले. तटकरेचे वडील पण शेका पक्षात होते, हे तुम्हाला माहिती नसेल. तर त्या दृष्टिकोनातून जे अनेक नेते गेले, दहा दहा वर्षांनी स्थित्यंतर येतं, नवीन येतात, जुने जातात, ते चालू राहतं. पण विचार कधी संपला नाही आहे आणि संपणार नाही. आमच्या जागा कधी किती होत्या ते जे आज बोलतात की संपलेला आहे, मग शेका पक्षाच्या मागे कशाला लागतात की मदत करा मदत करा. आम्ही एकदा शब्द दिला की दिला.
तटकरेसारखा आश्वास अवसानघातकी माणूस नाही आहे, बेईमान आहे आणि ज्याने ज्याने मदत केली त्यांचं त्यांनी नेहमी साथ सोडलेली आहे आणि त्यांच्या विरोधात काम केले. अंतोल्यांपासून अंतोल्यांपासून ते आज माझ्या परत पवार साहेबांनी त्यांच्या घरात काय घ्यायचं ठेवलेलं आहे, घरातल्या सगळ्या माणसांना आमदार करून टाकले त्यांनी, जेवढे होते ते, आणि कोणीही काम केलं नाही. तटकरेची निवडणूक ही शेवटची निवडणूक इथे ठरेल.
याप्रसंगी खालापूर तालुका चिटणीस किशोर पाटील, ज्येष्ठ नेते संतोष जंगम, खोपोली शहर चिटणीस अविनाश तावडे, रवींद्र रोकडे, कैलास गायकवाड, माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम, जयंत पाठक, शांताराम पाटील, संतोष पाटील, खालापूर शहर चिटणीस आकेश जोशी, नरेंद्र शहा यांच्यासह खालापूर नगरपंचायतीमधील नगरसेवक आणि प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. प्रत्येक बूथवर जाऊन मतदारांना भेटण्यासाठी यंत्रणा उभी केली असून एकही पैसा न घेता स्वतःच्या खर्चाने कार्यकर्ते फिरत आहेत. शेका पक्ष रायगडातून हद्दपार होणार आहे, संपणार आहे, मग कशाला शेका पक्षाची मागून मदत मागता, असा गौप्यस्फोट करीत शेका पक्षाला दिलेला शब्द मागे घेत नसल्याचे आमदार जयंत पाटील यांनी सांगत तटकरे आणि पक्षही संपणार अशी भविष्यवाणी केली आहे. Bureau report, news forty six Raigad, Khalapur.